नमस्ते मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले, नंदन नुकताच आलेला असतो. आता पुढे. हुश हुश करत नंदिनी खोलीत आली. तिची आई दारापाशी नंदनसाठी थांबली होती. ती त्याच्याबरोबर खोलीत आली. रेखाने त्याला पाहिले. त्याची उंचीची, भरदार शरीराची, गोऱ्यापान वर्णाची, तरतरीत डोळ्यांची तिला अजिबात कल्पना आली नव्हती. त्याचा हात पुढे ओढत नलिनी म्हणाली, आणि नंदू, ही आपली पाहुणी रेखा सरदेशमुख, बी ए. एक क्षणभर त्याचे डोळे रेखावर खिळून राहिले व मग तो म्हणाला, नमस्कार आणि अभिनंदन. कालच परीक्षेत यशस्वी झालात ना? आणि हो, thank you. तिचेही शब्द नकळत आले व तिच्याही चेहऱ्यावर नकळत हास्य उमटले. त्या तिघा तरुण मंडळीकडे पाहात हसत हसत नलिनीची आई म्हणाली, बसा तुम्ही तिघे, आता मी चहा करून आणते. रेखा एकदम त्यांना म्हणाली, हे काय आई, आत्ताच हे नंदन इतक्या वर्षांनी परत येत आहेत. तुम्ही बसा ना बाहेर, मीच चहा करून आणते. हे पहा, आपण सगळेच स्वयंपाकघरात बसून, नंदन हसत म्हणाला. आणि सर्वजण डायनिंग टेबलाभोवती बसले. नलिनीची आई जवळ येताच रेखा तिला हळू आवाजात म्हणाली, खायला काही करायचं का आई? नंदू, काही केलं तर खाशील का रे बाबा? आईने त्याला विचारले. वा वा, करा की, पण तिखट मात्र अजिबात नका टाकू हां. त्याची सवय मात्र गेल्या दोन वर्षात पार गेली होती. नंदू असा पुटपुटल्यासारखा घशातल्या घशात का बोलतो आहेस? नलिनी म्हणाली. आता काही परदेशात नाहीस, स्वतःच्या घरी आहेस.
नले, अगं तिकडे ही सवय आपोआप लागते. थट्टा नाही करत? बरं बाई, बोललेलं तरी ऐकू जातं, नलिनीची आई म्हणाली. नाही, ते लोक खरंच शांत राहतात. काही काही वेळा अतिरेक करतात ही गोष्ट वेगळी आहे. पण तिसऱ्याला त्यांच्यापासून कधी उपद्रव व्हायचा नाही. चहाच्या कप बशा वगैरे नलिनीने टेबलावर घेतले व सर्वजण चहाला बसले. घरात एक पुरुष माणूस येताच त्या घराची शान किती बदलली आहे रेखाला वाटले. आता आपल्याला जाण्याचा विषय काढला पाहिजे. तसा विचार करून ती म्हणाली, नले, उद्या माझे ॲडमिशन झाले की मी हॉस्टेलमध्येच शिफ्ट होईल. का हो? नंदन म्हणाला. माझ्या अवचित येण्याने तर तुमच्या कार्यक्रमात बदल नाही ना झाला? माझी अडचण नाही होणार. नाही नाही, तसं नाही. नाही तरी मी हॉस्टेलमध्ये खोली मिळताच जाणारच होते. हे पहा, तुम्ही नलिनीची मैत्रीण आहात म्हणजे आपोआप आपली मैत्री झाली, हो का नाही? नंदनचे डोळे तिच्यावरच होते. निरुपाय होऊन किंचित हसून रेखाने होकारार्थी मान हलवली. मग मित्र घरात आल्याबरोबर असं कोणी घर सोडून जातं का? तेव्हा असं पहा. नलिनी व तिची आई गालातल्या गालात हसत होत्या. रेखाच्या चेहऱ्यावरही हास्याबरोबर लज्जेची किंचितशी लाल छटा उमटली. बरं बरं, ती म्हणाली, मी सगळं काही कबूल करते. खोली नक्की मिळाली की आपल्या परवानगीने येथून जाईल. मग तर झालं. संध्याकाळच्या डाकेने भैय्यासाहेबांचे पत्र आले.
प्रिय रेखास. तुझे परीक्षेतील यश पाहून मला आनंद झाला. कालच मी तार केली आहे, ती मिळाली असेलच. पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. कॉलेजचे ॲडमिशन घेतलीस व हॉस्टेलमध्ये जागा मिळाली की मला सविस्तर पत्र टाक. सुट्टी पार पडेपर्यंत येथे तुला राहता आले नाही याचे मला फार वाईट वाटते. पण असो, झाले ते सर्व दृष्टीने योग्य झाले असे मलाही काही काही वेळा वाटते. माईच्या प्रकृतीत सुधारणा आहे, पण ती फार मंद गतीने होत आहे. आपल्या वाड्यासंबंधी गावात एवढ्यात फारच गवगवा व्हायला लागला आहे. मला असे वाटायला लागले आहे की याप्रमाणे कोणाचा तरी पद्धतशीर प्रयत्न चालू आहे. ते काहीही असो, गडी माणसात घबराट उत्पन्न झाली आहे ही गोष्ट सत्य आहे. रात्री तर सगळे बुजल्यासारखं करतात. या साऱ्याचा माईंच्या प्रकृतीवर थोडा अनिष्ट परिणाम झाल्याखेरीज कसा राहील? डॉक्टर अगस्ती बहुतेक दररोजच येत आहेत. तेही तुझी अधूनमधून चौकशी करीत असतात. आपला भैय्यासाहेब. रेखाने पत्राची घडी करून ती सावकाश बॅगमध्ये ठेवून दिली. दुपारभर घरातल्या हास्यविनोदात ती समरस झाली होती. त्या आनंदावर एकदम विरजण पडल्यासारखे झाले. वाड्यात एकाकी राहणारे व आता या गावातील कारणाने वैतागलेले भैय्यासाहेब तिच्या नजरेसमोर उभे राहिले व आपण येथे हसीमजाक करण्यात चूक करीत आहोत असे तिचे मन विनाकारणच तिला दूषणे देऊ लागले. ती गप्प बसली, पण तिच्यात झालेला बदल नंदनच्या तीक्ष्ण नजरेतून सुटला नाही.
Anything wrong back home? तुम्ही जरा डाऊन झालेला दिसता. नाही नाही, तसं काही नाही. माईंना, माझ्या आईला जरा बरं नाही आणि भैय्यासाहेब माझे वडील जरासे कंटाळले आहेत. एवढेच शब्द तोंडातून निघताच तिला आपली चूक कळली. घरी अशी परिस्थिती असताना आपण घरी का राहत नाही याचे त्याला नक्कीच नवल वाटल्या वाचून राहणार नाही. आणि अशा मुलीबद्दल त्याचा काय ग्रह होईल? त्यामागोमाग तिला वाटले, त्याला काही का वाटेना? त्याच्या वाटण्याशी मला काय कर्तव्य आहे? नंदू, आता तिला काही विचारू नकोस, नलिनी मध्येच म्हणाली. तिची नजर तिची जर परवानगी असली तर मी तुला तिची हकीकत सांगेन. Okay okay. माझी काही मदत होण्यासारखी आहे का? नाही नाही, रेखा त्याच्या आपुलकीने भारावून जाऊन म्हणाली. माझ्यावर तशी काही जबाबदारी नाही. पण एखादेवेळी भैय्यासाहेबांचा विचार मनात येतो. संध्याकाळी सर्वजण बाहेर पडले व नंदनच्या इच्छेप्रमाणे सर्वांनीच बाहेर जेवण घेतले असल्यामुळे आईला व बहिणीला एवढीही दगदग होऊ नये याची तो किती कसोशीने काळजी घेत होता याचे रेखाला आश्चर्य वाटले. मूळचा त्याचा स्वभाव चांगला असेल, पण त्यात त्याने आणखी चांगल्या मॅनर्स अंगी बांधून घेतल्या होत्या. त्यांच्या तिघांच्या गप्पा जरी जरी जुन्या असल्या आणि जुन्या आठवणीवर गेल्या तरी रेखाला परके वाटू नये म्हणून तो एकदम विषय बदलून तिला संभाषणात भाग घ्यायला लावत होता.
त्याच्या सालस, मनमिळावू व प्रभावी व्यक्तिमत्त्वाने एवढ्याशा वेळात तिच्यावर केवढी छाप टाकली होती. तेव्हाना तिला त्याचा सहवास हवाहवासा वाटायला लागला होता. या प्रेमळ कुटुंबातून हॉस्टेलच्या एकाकी जीवनात जावे लागणार याचा तिला किंचितसा खेदही वाटल्यावाचून राहिला नाही. दुसऱ्या सकाळी तिला जाग आली. शेजारच्या खोलीत कोणाच्यातरी खालच्या आवाजात स्वतःशी गुणगुणत होते. नंदन घरात आला आहे हे ती क्षणभर पार विसरलीच होती. पुरुषाचा आवाज ऐकून ती क्षणभर बुचकुळ्यात पडली व मग तिला नंदन आठवला. तिच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य उमटले. हाताची उशी करून ती त्याचे गुणगुणणे ऐकत राहिली. स्नान वगैरे उरकून ती स्वयंपाकघरात आली. डायनिंग टेबलपाशी नंदन वर्तमानपत्रे वाचत बसला होता. तो अजून नाईट पायजम्यामध्येच होता. तिला पाहताच तो किंचित वरमून म्हणाला, माफ करा कपड्याबद्दल. माझे सगळेच कार्यक्रम आज अगदी आरामात चालले आहेत. नंदन, तुम्ही आता इंग्लंडमध्ये नाही आहात, हिंदुस्थानात आहात. मग येथे जर अशा एटिकेट्स पाळायला लागलात तर तुमची पंचायत होईल. आई भाजी आणायला गेली आहे. नलीही कोठेतरी बेपत्ता झाली आहे. तेव्हा घरात आपण दोघेच परके जीव शिल्लक आहोत. तुमचा चहा झाला का? एक हप्ता झाला, पण आणखी एक कप मिळाला तर माझी ना नाही. तिने दोघांचा चहा टाकला. त्याच्याशी बोलता बोलता तिला समजले की तो स्वतंत्रपणे उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेला होता. शिक्षण करून तेथून निघायच्या आधी भारतातील तीन चार मोठ्या उद्योगधंद्यांच्या चालकांशी.
नोकरीबाबत त्याचा प्राथमिक पत्रव्यवहारही झाला होता. मी एका आठवड्याने सर्वांच्या इंटरव्ह्यूच्या तारखा घेतल्या. येथे आल्यावर मला आधी एकंदर परिस्थिती काय आहे, मी ज्यांच्याकडे जाणार आहे त्यांची बिझनेस रेप्युटेशन काय आहे, त्यांनी सांगितलेला आकडा योग्य आहे की नाही हे सारे नीट पाहून घेणार आहे. त्याशिवाय कमिट करण्यात काय अर्थ नाही. रेखाने त्याच्यासमोर चहाचा कप ठेवला व ती टेबलाजवळ आली. नलिनी व तिची आई तेवढ्यात घरी आल्या. रेखा दुपारी कॉलेजमध्ये गेली. प्राध्यापकांची गाठ घेऊन तिने त्यांच्याशी चर्चा केली व एम ए च्या वर्गासाठी फॉर्म भरला. वसतिगृहात खोली मिळवण्यासाठीही अर्ज भरून दिला. एक जुलैच्या सुमारास दोन्हीची उत्तरे तिला मिळणार होती. पण शिक्षणाचे आकर्षण जरासे कमी झाल्यासारखे तिला वाटले. आयुष्यातील महत्त्वाचे प्रश्न आपण वर्षादोन वर्षांनी केवळ पुढे ढकलली आहोत असे तिला वाटले. उरलेले पाच सहा दिवस किती लवकर गेले. एकाएकी तिची जायची वेळ आली. नलिनी, तिची आई व विशेषतः नंदन यांनी तिचा वेळ मजेत जावा यासाठी किती मेहनत घेतली होती. रेखा, रविवारी यायचं बरं का? नंदू घरचाच आहे. अगं नले, दर रविवारी कशाला गं? मी येथे किती दिवस राहणार आहे? म्हणा, हो म्हणा. बरं, येईन. एखादेवेळी हॉस्टेलवर भेटायला आलो तर चालेल ना? मिस्कील पण हसत नंदन म्हणाला.
काय तुम्हा पोरींना कड्या कुलपात ठेवतात? रेखा काहीच बोलली नाही. पण गरम झालेल्या आपल्या चेहऱ्यावरून तिला शंका आली की आताही आपल्या गालावर रक्तिमा उमटला असला पाहिजे. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.